नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लांजी गावामध्ये. इथं जे इथं शेतकऱ्यांनी आपली जंबो किट जे हा प्रोडक्ट वापरलेला आहे, तर आपण त्यांचं एकदम मनोगत ऐकून घेऊ. बोला दादा.
नमस्कार, अ, माझं नाव अमोल पवार, <clears throat> राहणार लांजी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. तर अ, माझे कांदे लावून एक पंचेचाळीस दिवस झालेले आहे आणि आपण अ, कुठल्याही प्रकारची कीटकनाशकाची फवारणी घेतलेली नाही आतापर्यंत. फक्त गोल व व्हीप सुपर मारलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपलं <clears throat> धस साहेब यांनी आपलं जंबो किट म्हणून एक अ, <clears throat> किट आहे, जी सहा लिटर आणि अजून त्याच्यासोबत एक बॅक्टेरिया असतात, तर ते अर्धा किलो, तर तीच फवारणी घेतलेली आहे.
हां, अर्धा किलो. हम्म.
तर आज आपल्या कांद्याची <clears throat> परिस्थिती खूप चांगली आहे आणि म्हणजे असं करपा वगैरे कमी प्रमाणात आहे आणि वाढ पण चांगली आहे. आणि एवढं करून जैविक आहे, जैविक असल्यामुळं खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो.
आणि बाजूच्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये काय फरक दिसतोय तुम्हाला?
<clears throat> आपल्या प्लॉटला ना कांद्याला चमक वगैरे आहे आणि वाढ खूप चांगली आहे.
तर आपल्या इथं जे आज आलेले आहे नाथकृपा कृषी सेवा केंद्राचे संचालक आलेले आहे अक्षय शेठ भवर, यांना विनंती करतो दादा तुमचं मनोगत व्यक्त करा.
नमस्कार, मी नाथ कृपा कृषी सेवा केंद्र संचालक. <clears throat> आज अ, या प्लॉटवर अ, मी चक्कर मारला तर खूप चांगले असे रिझल्ट दिसले याचे. आता हिला जवळजवळ पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. पंचेचाळीस दिवसात कुठलीही फवारणी झालेली नाही. तुम्ही बघू शकता याला आता सध्या थ्रिपचा एवढा हेवी अटॅक आहे का तुम्ही बघू शकता, पण याला कुठल्याही प्रकारचा हेवी अटॅक नाही. आता मी बाजूच्या प्लॉटवर चक्कर मारला आम्ही तर अ, खूप हेवी अटॅक आहे. <clears throat> तर हा कांदा एक ऑर्गॅनिक कांदा म्हणून पण पुढं आपल्याला चांगल्या प्रकारे याला दर मिळू शकतो. ऑर्गॅनिक असल्यामुळं सगळं सर्व काही तर याची टिकवण क्षमता पण आपल्याला चांगली मिळेल. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना मी असं आव्हान करतो की त्यांनी जम्बो किटचा वापर करावा आणि फक्त कांद्यालाच नाही तर तुम्ही इतर क्रॉपला पण, पिकाला पण तुम्ही घेऊ शकता. खूप चांगले रिझल्ट आहे. धन्यवाद.
आणि आता आपण जे आता बघू शकतो की इथं कॅमेरा घ्या, आपण एक समजा हा साधारण ते हाईट किती असेल सर?
आता जवळजवळ हा तीन फुटाच्या आसपास आहे, तीन अडीच अडीच फुटाच्या आसपास, अडीच ते
नाही नाही,
अडीच तीन
अडीच अडीच फूट, अडीच
तीन फुट.
फुटाचा तुम्ही बघू शकता का हा काही दांडाचा नाही.
ते तीन,
आणि कुठलाही कांदा घेतला तर एक तुम्ही सरासरी आहे बघा, म्हणजे दोन ते अडीच फुटाच्या वरती तो कांद्याची हाईट आहे.
दोन ते अडीच फूट. हां,
आणि तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे सर, समाधानी का नाही, रिझल्ट खूप छान आहे, समाधानी आहे.
हा, आणि का असं ना. आणि सर तुम्ही वापरणार का तुमच्या जागेत?
तुम्ही शंभर टक्के मी आता इथून पुढे शेतकऱ्यांना रिकमेंड करणार आहे, कारण की तुम्ही पातीची संख्या सुद्धा पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे.
हं. हं.
आता तुम्ही पंचेचाळीस दिवसाच्या पायाच्या हिशोबाने जर बघितलं तुम्ही पातीची संख्या पण बघा किती आहे, हे बघा. आणि एकदम निरोगी प्लॉट आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पंचेचाळीस दिवसात एक सुद्धा फवारणी नाही या प्लॉटला.
हा, म्हणजे <clears throat> जैविक अ, जे आपण वापरतो ते म्हणजे खूप चांगलं आहे.
एकदम चांगला प्लॉट आहे, उत्कृष्ट प्लॉट आहे. हा.
आणि फवारणी करता वेळेस म्हणजे कुठलाही असा इफेक्ट वगैरे काही वाटत नाही बुवा, चांगलं राहतं समजा.
आता तुम्ही जेव्हा वापरलं तेव्हा तुम्हाला वाटत होते प्रोडक्ट फार महाग आहे, बरोबर आहे का?
हो
इतकं म्हणजे की फवारणी करणं चुकीचं आहे, बरोबर आहे का नाही?
हो,
हां, तर मग तुम्हाला आता कसं वाटतं त्याच्याबद्दल?
नाही, मी तरी फवारणी करून समाधानी आहे.
समाधानी आहे म्हणजे किमतीच्या मानाने रिझल्ट पण तसेच आहे, बरोबर आहे?
हो, समाधान. रिझल्ट पण तसेच आहे आणि खूप छान रिझल्ट काहीच अडचण नाही.
ओके सर, धन्यवाद दादा.